आज आपण लिंबाचे आंबट गोड लोणचे बनवणार आणि ते गुळाचे करणार आहोत. गुळा गूळ घालून गोडपणा आणणार आहोत. त्याच्यासाठी मी सहा लिंब घेतलेली आहे. लिंबू आपले हे सहा घेतली आहे आणि लाल तिखट काश्मीरी मिरची पावडर आहे आणि हे गूळ एक कप भरून गूळ घेतले आणि सौंदव मीठ, आपलं काळं मीठ असतं ते घेतलेलं आहे थोडं. वाडग्यात लिंबाची फोडी काढून घेतल्या आहेत. लिंबाच्या मी एका फोडीचे चार चार तुकडे केलेले आहे. लाल तिखट एक चमचा भरून लाल तिखट घेतलंय आणि हे मीठ टाकलंय. हे उपवासाला चालेल ना, त्यासाठी हे मीठ वापरलंय. आणि हा गूळ. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं. त्या सर्व जिन्सा मी मिक्स करून घेतल्या आहेत. आता मी हे कुकरला लावणार की कुकरमध्ये थोडंसं पाणी ठेवून हे भांडं ठेवणार आहे. याच्यात अजिबात पाणी जाऊ द्यायचं नाही आणि कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत तीन चार. कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून त्याच्यावर ते वाडगं ठेवलेलं आहे आणि त्याचे झाकून ठेवलं आहे, त्यामध्ये पाणी जाऊ द्यायचं नाही. मग लिंबाच्या फोडी कुकरमध्ये उकडायला ठेवल्या आहेत. कुकरमधनं काढल्यावर जरासं हे मला रस्सा पातळ वाटतोय ना, तर मी त्याला आटवून घेणार आहे. सुकवायला मी ठेवलंय ते गॅसवर. आता हे थंड झालंय, आपण हे बरणीत भरून ठेवायचं. आपलं लिंबाचं लोणचं तयार आहे. तुम्ही.